हा, इकडे लक्ष द्या. ए गंगाधर, ह्या गोलमध्ये जे शब्द आहेत ते शब्द तुम्हाला वाचायचे. हा, तुम्हाला गोल फिरायचे त्याच्या भोवती आणि ज्या वेळेस मी तुम्हाला शब्द सांगेन तो शब्द वाचायचा, कोणता आहे त्या गोलामध्ये तुम्ही उडी मारायची. आलं का लक्षात? कोण जास्तीत जास्त शब्द ओळखतंय तो विनर, त्याला चॉकलेट बक्षीस. ओके, हा स्टार्ट, पळा. हा, सांगू का शब्द? शब्दाकडे बघताय का तुम्ही? हा, चला. काका, काका कुठे आहे बघा काका. हा, दोघांना पण कळाला बरं का? हा हा हा, उलट नाही जायचं. सिद्धेश, शब्दाकडे लक्ष द्या, शब्दाकडे लक्ष द्या. सांगू शब्द? पळा पळा. हा, वाचा. आला आला. हा, प्रतीक पळा. सांगू शब्द? सांगू? मका मका. शाबास. हा, कोण कोण गेले? शीतल आणि गंगाधर. हा, चला पळा. लाल लाल. गंगाधर इकडून. शाबास. हा, नंदिनी. मालक मालक. अरे अरे अरे. हा हा, उभट. शाबास. सरस्वती सरस्वती. आला आला.
भाविका, भाविका. हा हा, काका, काका कुठं आहे? उडी मारा काकामध्ये. हा, शाबास. हिंदवी, शब्दाकड बघ, शब्दाकड. हा, चला शैलजा, पळा पळा पळा. काम कुठं आहे बघा, काम.